ते नाही
हा आई साहेबांचा विजय असो
अरे आले रे आले अरे बाबा
धर्मेंद्र वा.
असं बोलता का रे धर्मेंद्र म्हणे अहो आई साहेब जितेंद्र
कोण आहे? अरे धर्मेंद्र आणि जयचंद्रचं काय काम आलं इथं मग
आई साहेब तसं नाही येताना ना आम्ही पोस्टरवर मुत्री लागलेली होती अ?
ए मूर्ती तरी म्हण
नाही हा मुत्रीवर पोस्टर लावलेलं होतं शोले पिक्चरचं
अरे मुत्रीवर पोस्टर लावलं होतं म्हणा
हा
माझ्या तोंडात राहिला धर्मेंद्र याच्या तोंडात राहिला जितेंद्र
अरे बाबा तुम्ही कशासाठी आले
येण्याचं कारण तुम्हाला अब्बास खाटकीनं बोलवलं
वयचा अब्बास काटकीनं बोलवलं
बोलतो का काय करतो आई साहेब
बोल रे बाबा
महाराजांनी तुमची आठवण केली तुम्हाला त्वरित बोलवलं
माझ-
हा तुरीत बोलवलं नाही तर मक्यात बोलवलं नाही तर तिकडे कांदेत बोलवलं
कांदा एवढा मोठा राहतो का?
हा कांदे नाही आबासाहेबांनी तुमची आठवण केली तुम्हाला दरबारात बोलवलं हो हा
असं आहे तुमच्या आबाला जाऊन सांगा का आई साहेब आहे ना केस करून येते.
हा बरोबर आ? अरे मूर्खा
वाव शाना
इथं तुरीमध्ये काय काम होतं रे
इथं अब्बास खाटकीचं काय काम होतं रे
त्याचे पावशेर मटणाचे पैसे बाकी होते
मग ते घर पाहता इथं
बापरे अरे आता केस तुझ्यावरती करते का माझ्यावरती का आबासाहेबांवरती लढत बोंबलत चाल अब्बाऊ
हा, बरोबर माय वहू
बाप भाऊ
माय वहू
नालायका हे काय नवीन आयटम आणलं बाप भाऊ तो म्हणतो माय भाऊ सावध कुठले काय रे हा
आबा आम्ही ड्युटीला चुकता का ड्युटीला चुकतो का आम्ही?
हा बिलकुल नाही.
इकडचा टेबल तिकडे तिकडची खुर्ची तिकडे झाडू पोछा सर्व लावता राजनामध्ये पाणी भरता आंबू ड्युटीला चुकता का?
नाही.
तुम्ही सांगलेल्याप्रमाणे आई साहेबांकडे गेलो.
हा.
आई साहेब म्हणलं तुम्हाला आबासाहेबांनी बोलवलं.
हा.
म्हणे तुम्ही पुढे चला मी केस करून येते.
हा.
आता केस माझ्या जोडीदारावर करते का माझ्यावरती का तुमच्यावरती?
हा.
तुम्ही गरीबाचे मायबाप, तुम्ही गरीबाचे अन्नदाता.
हा. बरोबर.
आबा काही करा, कसंही करा, पण एवढे केस काढा.
हा. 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 एवढे केस काढा. नालायक कुठला. अरे ही आमची राजघराण्याची मराठी भाषा आहे.
हा.
ती केस करते म्हणजे काय असतं, डोकं विचरत असेल त्याला म्हणतात केस करणे.
ते ते केस का?
हो.
ते रे केस करणे म्हणजे भांग पाडणे भांग पाडणे म्हणजे डोकं इसरणे, डोकं इसरणे म्हणजे पावडर लावणे, पावडर लावणे म्हणजे टिकली लावणे, टिकली लावणे म्हणजे साडी घालणे, साडी घालणे म्हणजे झंपर घालणे, झंपर घालणे म्हणजे चाड बांधणे, चाड बांधणे म्हणजे नाचकाम करणे.
हा. वा वा वा. नाच काम करणे का रे नालायका?
अरे
नाच काम करणे म्हणजे आमचे हा, सांग रे सांग त्याला सांग.
आई साहेब का नाच काम करते का? आई साहेब का नाच काम करते?
हाऊस
नेमन सांग ना डिस्को करते म्हणा.
तो करते. हा जास्त शहाणा आहे. शहाणे उठले न मापड्यात मुतले.
हा.
हा येते काय करते हे?
आई साहेब येते आई साहेब येते आई साहेब दारी करते नाही दारात उभे हो.
महिलांचं मेकअप असतो वेशभूषा असते.
आई साहेब
वाढती वाढते पती आले मंदिरा वाढती वाढते देवाल मंदिरा हो चंदनाचे धार माझे याच्या उमरा चंदनाचे धार माझे
स्वामी आज उमरा स्वामी आज उमरा द्वार माझे स्वामी आज उमरा
चंदनाचे हो चंदनाचे द्वार माझे सोनियाचा उभया चंदनाचे द्वार माझे सोनियाचा उभया चंदनाचे द्वार माझे सोनियाचा उभया आरती वाढते पती आला मंदिरा.
आरती वाळते पती आलं मंदिरा चंदनाचे दार माझे स्वामी आज उमरा चंदनाचे दार माझे स्वामी आज उमरा चंदनाचे दार माझे स्वामी आज उमरा.
हो निरंजनी लोचनी दिव्य ज्योती लावणी निरंजनी लोचनी दिव्य ज्योती लावणी आरती वाढते पती आले मंदिरा आरती वाडीते धनी आले मंदिरा चंदनाचे दार माझे सोनियाच्या उंबरा.
चंदनाचे दरबार माझे पती आले मंदिरा इडा पिडा जाऊ महाराज तुमच्या तलवारीला यश हो महाराज
अगं आशीर्वाद आहे अग संतनू तुला बोलवण्याचं कारण एकच.
काय कारण?
आता बघ आपलं वय झालेलं आहे. मला तरी तिसरा आश्रम संपून हा हा मला ओवाळल्याबद्दल तुझ्या ताटात पाचशे एक रुपये गराणी
आबा बघ रे बघ रे एक नंबर.
आ
मी तुझ्या आबासाहेबाला ओवाळलं ना मला पाचशे एकावन्न रुपये दिले.
आ पाचशे एक?
हा.
आ, घ्या का ते पैसे?
काढून घेतले.
घ्या घ्या आणि मग पोसा ना. बापरे आई साहेब तिथं काय आहे?
अ ती पोट पिशी आहे.
पोट पिशी?
हा.
तिथं पैसे नका ठेवा जा तुम्ही.
काय झालं?
उंदीर मामा कतरून घेतो.
अरे नाही रे.
हा.
ये बाबा मग तुला काहीतरी भेटल ना.
हा, बरोबर. आई साहेब तुम्ही आबासाहेबांना ओवाळलं.
हा. हा.
तुम्हाला पाचशे एक मिळाले.
पाचशे एक दिले.
मला राहिले पाचशे एक.
राहिले पाचशे एक.
अडीचशे मग राहिले अडीचशे.
अडीचशे तर भेटतील. सव्वाशे भेटतील.
राहिले सव्वाशे पन्नास पाच पन्नास बरे भजे खायले.
घे बाबा.
हा आबा.
हा बोला एक नंबर.
मी पण तुम्हाला करतो.
काय?
आरती.
हा बरोबर. तुझी इच्छा झाली.
मग
तू किती केला माझा लाडका नोकर आहेस वाळून घे.
मग एका एखाद्या टायमाला आई साहेब मामाच्या गावाला गेली.
बर.
मग तुम्ही दरबारात येतो का नको?
हो एकटा राहील.
मग तुम्हाला आरती लागते का नको?
रोज सकाळी संध्याकाळी.
मग शिकारीला गेले म्हणजे आरती लागते शिकारी होऊन वापस आले म्हणजे आरती लागते मग तुमचा नोकर काय कामाचा?
हो. बरोबर. हा, वा वा वा.
मी पण तुम्हाला करतो.
काय?
आरती. हा आई साहेब आल्या.
हा
गंध अक्षता घेतली.
हो.
आता कपाळाला लावली
vagnatya चालू आहे. लावले लावले.
असे तांदूळ घेतले.
हो. हे काय करतो?
त्या तांदूळामध्ये खडे हो.
हा ते निवडून घेतो
खडे
खरे बाजूला आवाज जात नाही का बर. तांदूळ निवडून घेतलं का?
हो तांदूळ तांदूळ बाजूला कडे कडे बाजूला.
बर.
तुम्ही स्वस्त धान्य वापरता कोणतोरच
ए आमच्या राजघराण्यात धान्याची कमी आहे का?
नाही.
तेरा पगार धान्य पिकवतो सगळं काही आहे.
हो. हा आमच्या भाषेत बर का?
हा हा हो.
आमच्या भाषेत.
बर बर बर.
आखो माखो.
आखो माखो.
कानबाई राखो.
कानबाई राखो.
कानबाईची रेख्या.
कानबाईने रख्या.
राजा बनला रानबोक्या.
अरे कारण आलाय का? ही आरती ओवाळण्याची पद्धत झाली का? मी रानबोक्या होईल का?
रानबोक्या म्हणतो का रे?
हा?
आबा का रानबोक्या का बोलतो का बघतो?
हा, सांगा.
समजदार आहे.
चांगली बोक्या म्हण
चांगली बोक्या मान
मग आई साहेब काय बोलली मला कळालं नाही हो
अरे ती काय म्हणली आरती ओवाळते पती आले मंदिरा.
मला शिकवून द्या तुम्ही हा कशी आई साहेब आल्या तुम्ही आज खुर्चीवर चारचा आकडा मारून बसले होते ए, इकडे वर या.
हा हे बघ. आरती कशी ओवाळायची? हा. हो बसलो होतो.
इकडे वळ.
दोन नंबर तू इकडे थांब मी त्याला शिकवून देतो.
हा
वा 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 सिंहासनावर बसला ना. हा ठीक आहे.
हा आई साहेब आल्या तुम्ही मस्त पाय हलावत होते हा
आल्या. पूजेचं ताट हातात. हे बघ हो. हे बघ हे स्वस्तिक असतं मधला बोट घेतात.
हा हो
ती लक्ष्मी आहे. तिनं असं कुंकू लावला भंडार उधळला.
हो हा हा तांदूळ बी लावा
झालं. तांदूळ घेतले कंपळी लावले.
हा लावून घेते तांदूळ कडे बी लागतील
नाही बाबा ते तुलाच जमत.
हा
असं आई साहेबांनी तुला वाळून घेतलं.
हो
पिढा पिढा जाओ तुझ्या तलवारीला यस यो महाराज.
मला ओवाळण्याबद्दल ग पतिवर्ता मला ओवाळण्याबद्दल ग माझी राणी तुझ्या ताटामध्ये येतील केळ
वा वा. नालायक कुठला? अर्थाचा अनर्थ आणि भागवताची चिंता करतोस होय नाही?
आता सनी बाबा आई साहेब आम्हाला कुठे पाठवलं होतं बाजारात ऐकी नको हा मग सर्व काही बाजार केला हा समोर केळे आला होता म्हणलं आबासाहेबांची अम्मावस आहे आज
मग? बरोबर. तिचा उपवास असतो. हा.
हो अम्मावस
अमावस म्हणजे अमावस्याचं काही ठेवता का रे?
नाही एकादशी एकादशी
एकादश ठेवत असतो. हा देवाच्या नावानं रविवार खंडोबाचं सोमवती अमावस्याला उपवास करतो आम्ही.
हो म्हणलं आबासाहेबांची एकादशी आहे म्हणलं एक डझन केळं घेऊन घेऊ मग एक डझन मध्ये केळं किती येतात बारा येतात की नको तीन आई साहेबांना दिले किती उरले नऊ उरले ना अ, तीन माझ्या जोडीदाराला दिले किती उरले तीन मी ठेवले खाली किती उरले ते मग तुमले दिले नका ना.
हा. बर. हा, बारा. हो. बर. नऊ. हा. सहा. हा, तीन. अरे नालायक कुठला? लाज वाटत नाही असं सांगताना?
हा. या
ठेवते ताट. अग संतनो बघ.
पूजेचा ताट रे आबा हा हो
अगं किती आगाऊ आहे ते. आपले एकही भांडे ठेवणार नाही ते पूजेचं ताट आहे.
ये ठेवून ये
त्यालाही आदळून दिली.
अरे असं काय करता रे हो गाण्या देवल्या
ठेवून ये ना रे
आबा
हा?
तुम्ही उभे उभे करताय का
काय? हे? अरे आमचं संसाराबद्दल विचार विनिमय चाललंय.
मी काय म्हणतो खाली बसून करा
हा. हे?
अरे तोंड नको टाकू मधी
आई साहेब
हा.
हो हा
हे तोंड आहे ना खायचं आहे मध्ये घालायचं नाही
अरे बोलू नको.
खूप नालायक येतं जाऊ दे टिंगल मस्करी.
का रे अरे त्यांचं चालू आहे तू का मग मध्ये मध्ये बोलतो रे?
हो
अरे नालायकांनो तुमचं काही दरबारात काम नाही. तुम्ही बाहेर बाहेर जा गेटवर आणि पारा करा.
होय.
तू जाय रे आबासाहेब मला म्हणतात थांब तू
हा. हा?
अरे तू पण पहिली पायरीवर पारा दे
पहिल्या पायरीवर
हो.
हा
आणि मग तुमच्याकडे कोण पाहिल
हा.
कशाला बघतो तू
अरे आमच्या संसाराच्या गोष्टी असतात.
हा मग तुम्ही काय करता कसं कसं करता कुठं कुठं करता कवा कवा करता मी पण शिकून गेलो घरी जाऊन तसंच करीन
अरे नालायक कुठला? शेवटी मालक आहे का मालकी नाही हे सुद्धा भान नाही त्याला. खूप विनोदी आहे तो. असू दे. बघ त्याचा राग मानायचा नाही. पहिल्यापासून आपला लाडका नोकर आहे तो.
अरे तुझे आबा वयस्कर झाले
हा बापरे आबा वयस्कर झाले हा मग तुम्हाला तर टाइम लागत असेल बोलायला
हो. हो. कशाला?
अरे जेवायला म्हण
अरे बाबा आता दात पण गळले. हवा निघून जाते. वयामानानं होणारच आहे. तुझं पण तेच होईल. असं हो.
अरे आबाच्या आता खरं नाही का आबा ते म्हणतो बोलणं चालणं तुमचं देख रे
संत हा. काय? आता काय राहिलं बाबा?
मी काय म्हणतो डोंगी डोंगी मारा.
हा. अगं लक्ष्मी.
चालता तुम्ही
अगं बघ.
बोला महाराज हा
आपले दोन मुलं आहेत. जालिम शहा आणि चंदन शहा.
हा
आता बघ वेळ काळ कशी आलेली आहे. आणि आपण खंडेरायाचे भक्त आहोत.
आबा
बरोबर आहे
हो.
घाबरला नाही का अजून?
ए! वेळ आहे तुम्हाला आवाज देईल तेव्हाच्या. तर आपण माझा विचार म्हणजे असा की आता माझा तिसरा आश्रम संपून चौथा आश्रम लागलेला आहे. आणि आपण जाणकार आहोत मला जन्म मृत्यूचं ज्ञान आपल्या खंडोबा रायांनी दिलेलं आहे. तर वेळ काळ कशी येईल याचा काही भरोसा नाही. परंतु आपण एक काम करूया. आपले दोन्ही मुलं म्हणजे संसाराच्या आपल्या बाजू आहेत. आपण नौकरांना सांगून जालिमशाह व चंदनशहाला दरबारात हजर करूया. आणि मी काही दोन गोष्टी तुम्हाला सांगणार आहे.
असं होय बोलून घ्या मग.
हो. मी बोलवतो.